बदलापुरातील नराधमांना, बदलापुरातील नराधमांना फडणवीसांनी राजीनामा दिलाच पाहिजे. फडणवीसांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
नाही पाहिजे आम्हाला तुमचे दीड हजार रुपये, आम्हाला आमची बहीण मुलगी सुरक्षित पाहिजे. बदलापूर येथील एका शाळेतील साडेतीन वर्षाच्या दोन शालेय मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर येथे आंदोलन करण्यात आलं असून नाही पाहिजे आम्हाला तुमचे दीड हजार रुपये, आम्हाला आमची बहीण मुलगी सुरक्षित पाहिजे, बदलापुरातील नराधमाला फाशी झालीच पाहिजे, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, मोदी सरकारचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देण्यात आला. या आंदोलनात महिला अध्यक्षा सुनीता रोटे, लताताई फुटाणे, वंदना भिसे, सुरेखा मोगरे, नसीमा शेतसंदी, सुनीता गायकवाड, मनीषा माने, गौरा कोरे, रेखाताई सपाटे, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, सारिका नारायणकर, प्रेमलता कांबळे, कुंदन कांबळे, उमा केता, गुलशन जमादार, सुमित्रा नागणेताई, कविता साळवे, दहिहंडे ताई तसेच राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, Jansabut news, Ajmer Shaikh, Solapur.
संस्थेमध्ये त्याच संस्थेमधील एका सफाई कामगाराने त्या दोन मुलींवर अत्याचार केला. ही घटना निषेधार्थ आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गटच्या वतीने आज आम्ही सोलापूरमध्ये जिल्हा परिषदेच्या समोर पूनम गेट येथे तीव्र आंदोलन केलेलं आहे. याचं कारण असं, आत-, आता जे फडणवीस सरकार आहे, अ, जे स्वतः गृहमंत्री आहेत ते, अ, फ-, आपलं, अ, गृह खातं सांभाळण्यासाठी अगदी समर्थ समर्थ नाही आहेत, असमर्थ ठरलेले आहेत. आणि अशा फडणवीसांनी जर आपल्याला आपल्या लेकी बाळांना आपल्या मुलींना सुरक्षा देता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा असं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना जाहीर आवाहन करतो. त्यांनी लाडकी बहीण जी योजना आणली, आम्ही फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो, फडणवीस साहेब तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना दीड दीड हजार रुपये दिले, त्याचा आम्हाला अभिमान आहे, पण आमच्या लेकींना आमच्या मुलींना तुम्ही सुरक्षा द्या, हीच आम-, आमची, अ, आपल्याला विनंती आहे.